हुतात्मा शहीद जवान वैभव वाघ यांना शोकाकुल वातावरणात निरोप. अहमदनगर जिल्ह्यातील कोले येथील सुगाव प्रवाह नदीत बोट उलटल्याने काल वीरगती प्राप्त झाली होती. एसडीआरएफच्या बचाव कार्यात हुतात्मा झालेले भडगाव तालुक्यातील पांढरद येथील वीर जवान वैभव सुनील वाघ यांना आज शासकीय इतमामात आणि अत्यंत शोकाकुल वातावरणात अंतिम निरोप देण्यात आला. या प्रसंगी तालुक्यातील मान्यवर आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांसह परिसरातील हजारो नागरिकांची उपस्थिती होती. वैभव सुनील वाघ हा पांढरद तालुका भडगाव येथील रहिवासी असून त्यांचे शिक्षण भडगाव येथे झाले होते. ते अवघे सतरा दिवसाच्या असताना त्यांचे वडिलाचे यांचे निधन झाल्याने लहानपणीच पितृछाया हरपले होते. या घटनेमुळे त्यांच्या आई संगीताबाई, पत्नी शीतल वाघ यांच्या आधारस्तंभ हरपला आहे. त्याचप्रमाणे सहा वर्षाचा मिताशू व तीन ऋतिकचे छत्र हरपले आहे. माजी सैनिक त्रिदल सेना अध्यक्ष अब्दुलसाहेब गरुड यांनी जवानाच्या पुतळ्याची गावात मागणी केली असून गावात लवकरच पुतळ्याचे काम पूर्ण होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. वाघ कुटुंबावर अचानक आलेल्या संकटाने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. शहीद जवानाच्या आत्म्यास सद्गती लाभो व ईश्वर त्यांच्या परिवारास दुःख सहन करण्याची शक्ती प्रदान करो ही दिव्य महाराष्ट्र टीमकडून प्रार्थना. Divya Maharashtra News करिता सतीश पाटील, भडगाव.
आगामी दिवसामध्ये या जवानाचा सुंदर असा पुतळा या गावामध्ये झाला पाहिजे. आमच्या जवानाला बघून असे शंभर जवान वैभवदादा तयार होतील आणि या महाराष्ट्राच्या रक्षणासाठी पुढे उभे राहतील. आलेल्या सर्व आजी माजी सैनिकाच्या वतीने मी जवानाला त्रिवार वंदन करतो, त्रिदल सेनेच्या वतीने वंदन करतो. तुम्हाला माहिती आहे, भारतीय सेनेमध्ये, आर्मीमध्ये, एअरफोर्स मध्ये, पॅरामिलिटरी फोर्स मध्ये, पोलीस मध्ये जाणारा फक्त हा शेतकऱ्याचा मुलगा असतो आणि शेतकरी कुटुंबावर कोसळलेली बघा खतरनाक आहे. माझ्या वैभव दादाचं बलिदान ऐतिहासिक साक्षीने संपूर्ण तालुका जिल्हा बघत आहे. हे बलिदान व्यर्थ जाणार नाही. आत्मीयतेने सांगतो, आत्मविश्वासाने सांगतो. जसे आपण जातीने हक्काने आज एकत्र येऊन दादाला सलाम करतोय, तसं या परिवारावर देखील पुढे प्रेम करून दादाला मदत केली पाहिजे.
सलामीसाठी जागा करा.
सलामीसाठी सर्वांनी मित्रगण यांना माझी परत कोणाची विनंती आहे,
कृपया सलामीसाठी जागा करून द्या.
तेथे साखळी तयार करून जवानाला सलामीसाठी मोकळी जागा करावी.